संविधान, वंदे मातरम, जय भीम. मला आपणास सर्व माध्यमांशी संवाद साधताना अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर मी आपणाशी बोलणार आहे आणि हे बोलणं जे आहे मुंबईच्या दळणवळणाशी संबंधित आहे. आजचा जो संवाद आहे तो मुंबईला, मुंबईच्या लाईफलाईनला, मुंबईच्या व्यवसायाला कशा प्रकारे अडथळा निर्माण व्हावा हा उद्देश मनोज जरांगे पाटील आणि महाविकास आघाडी चे पुढारी यांच्या उपस्थितीत हा केला चाललेला आहे. आजच्या तारखेला 29 तारीख ज्या प्रकारे त्यांनी आंदोलनाची निवडली, ह्या तारखेला गणेश भक्तांची कशा प्रकारे हेळसांड होईल हे टार्गेट ठेवण्यात आलं. त्याचबरोबर ज्या प्रकारे हे आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला कायद्याच्या सीमा पूर्ण तोडमरोड केलेलं हे आंदोलन चालू आहे आणि म्हणून तातडीने ह्या आंदोलनावर काय ती कारवाई व्हावी कायदेशीरदृष्ट्या, त्याकरिता आम्ही आज police director general of police, माननीय मुंबई पोलीस आयुक्त, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांना रितसर तक्रारी दिलेल्या आहेत आज. कारण कायद्याचा भंग ज्या प्रकारे झाला आहे, ज्या प्रकारे लोकांना त्रास दिला चालला आहे, ज्या प्रकारे रस्ता रोको केला चालला आहे, ह्या सगळ्या बाबी अत्यंत गंभीर आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या शहाणी विरुद्ध सरकार या खटल्याच्या विरुद्ध आहेत. त्याचबरोबर म्हणजे त्या खटल्यात दिलेल्या निर्देशांचं पालन न करणारे आहेत. त्याचबरोबर नव्याने जे कायदा अस्तित्वात, रूल्स अस्तित्वात आले की कशा प्रकारचं आंदोलन असावं, किती लोक असावेत, त्यांची संख्या किती असावी, त्या सगळ्या कंडिशन जे मनोज जरांगे यांच्या आंदोलनात देण्यात आल्या होत्या त्यांचा भंग करून हे आंदोलन चालू आहे. मनोज जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही. जरांगेच्या गाड्या ज्या प्रकारे जरांगेचे लोक कायद्याची पायमल्ली करून मध्ये येत होते, पोलिसांसोबतच्या हुज्जती आज माध्यमांसमोर आपण पाहिल्या. त्याचबरोबर मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीचं लक्ष जगामध्ये आहे. जगामध्ये ह्या राजधानीची बदनामी व्हावी, देशाची बदनामी व्हावी, हिंदुस्थानाची बदनामी व्हावी, देशात काहीतरी भयंकर आहे हे दिसावं या उद्देशानं CST स्टेशनच्या जवळ ज्या प्रकारे रस्ता रोको करण्यात येत होता, हे सगळं काही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर एक अनागोंदी दिसायला यावी, काहीतरी अघटित घडवण्याचा उद्देश, पोलिसांना त्रास देऊन पोलिसांकडून कारवाई होईल आणि त्यातून विक्टीम कार्ड खेळता येईल, हे सगळं कुबांडित आहे आणि त्यामुळं तातडीनं कारवाई होणं आवश्यक आहे. मला आज या आंदोलनाला हे नाव द्यायचं आहे की आंदोलन मी अगोदरपासून सांगत होतो की मनोज जरांगे यांचा मुखवटा आहे, मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे, मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. आज आपण बघितलं कोण कोण होते. उद्धव, मुंबईत लोक राहत नाहीत का? मुंबईतले लोक हिंदुस्थानी नागरिक नाहीत का? गणेश भक्त मुंबईतले रहिवासी नाही आहेत का? आणि उद्धव यांची मुखसंमती, उद्धव यांचं व्यक्त होणं, उद्धव यांचं स्वागतार्ह भाष्य हे लक्षात आणून देत आहे की उद्धवचं याच्यामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे. कारण उद्धवचे जे लोकप्रतिनिधी आहेत, संजय जाधव खासदार आहेत, हे त्या मंचकावर जातात. मग उद्धव अगोदर पाठिंबा नाही, पाठिंबा हो नाही, पाठिंबा हो नाही, हे काय नाटक होतं का? अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं सुद्धा हे आंदोलन आहे का? हे उद्धव ठाकरेमध्ये दम असेल तर उद्धव ठाकरेंना आता सत्य बोलावं. प्रकारचे अनिष्ट आंदोलन आणि अशा प्रकारचे चुकीच्या असंविधानिक मागण्यांचा आंदोलनाचा सगळ्यांनी सर्व स्तरात निषेध केला पाहिजे. त्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या की ह्यापूर्वी देखील संविधानावर घाला आणण्याचा जरांगे सारख्या लोकांनी प्रयत्न केला होता. ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघालेले होते, आपण सगळ्यांनी बघितले.
ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघाले होते, आपण हे सगळ्यांनी बघितलेत. ॲट्रॉसिटीचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि आरक्षणाचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मागासलेपणामध्ये माझे मराठा भाऊ ओबीसी म्हणून येऊ शकत नाहीत, हे सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन ह्या केसमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून हे संविधानालाच तोडमोड करण्यासाठीचं आंदोलन आहे. संविधानालाच म्हणजे एका प्रकारे कुठे ना कुठे डॅमेज करणारे हे आंदोलन आहे. हे आंदोलनात जे कोणी सहभागी होत आहेत ते संविधान विरोधी आहेत. संविधानाच्या विरोधात जे कोणी सामील होत असेल आणि अशा प्रकारे हिंसक जुनाच जरांगेचा इतिहास आहे, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आहे की लोकांना थांबवणे, वेठीस धरणे, लोकांच्या रोजीरोटीपासून थांबवणे हे सुद्धा हिंसक आणि क्रूर कृत्यामध्येच मोडत आहे. तेव्हा ह्या अशा संविधानाला तोडमोड करणाऱ्या, संविधानाच्या विरोधातल्या ह्या आंदोलनाला आपण असंविधानिक कृत्य करणारं आंदोलन, संविधान विरोधी आंदोलन, देशहिताविरोधी आंदोलन, देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेच्या विरोधातलं आंदोलन आणि म्हणून यांना तातडीने अटक करणं हे अत्यंत आवश्यक आहे, अशी मागणी देखील मी करतो. आणि मी हे बोलत असताना मी कायदेशीर आणि पुराव्यानिशी बोलत आहे, हे मी तुम्हाला डंके की चोट पे आपल्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांना सांगत आहे. त्याचबरोबर जरांगेंना सांगत आहे की जरांगे, वेळ संपली 6 वाजताची आणि सगळ्यांना जो न्याय आहे, मग तो पारधी भावांना जर न्याय असेल आझाद मैदानात वेळेवर उठायचं आणि वेळेवरच आंदोलनाला बसायचं, तर जरांगे काय वेगळा आहे का? जरांगे काय कोणी लागून गेलाय का? मग ते खासदार भेटायला येतात म्हणून विशेष व्यवस्था भारतीय संविधानामध्ये नाही. एसटीतल्या कष्टकऱ्यांना जर तिथं बसू दिलं नव्हतं, 124 प्रेत झाल्याच्या नंतर उद्धव मुख्यमंत्री होते, उद्धव तो दिवस आठवायचा कशा प्रकारे एसटीतले कष्टकरी जेलमध्ये डांबले होते, बसता येत नाही म्हणून. आणि म्हणून जर एसटीतल्या कष्टकऱ्यांना जर जेलमध्ये डांबलं जात असेल एका आरोप करून, हे तर सत्य आहे की कुठे कुठे रस्ता रोको केले आहेत, हे तर सत्य आहे की कशा प्रकारे मुंबईला वेठीस धरण्याचा प्रयत्न जरांगे करत आहे. तेव्हा कायदा वेगळा नाही, माझ्या पारधी भावांच्या आंदोलनाला तोच न्याय असला पाहिजे जे जरांग्याला आहे, तोच न्याय असला पाहिजे भटक्या विमुक्तांना जो जरांग्याला आहे, तोच न्याय असला पाहिजे. जो कोणी अनुसूचित जाती जमातीचा विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा जरांग्याला विशेष ट्रीटमेंटची गरज नाही. आमचे पोलीस भरतीचे विद्यार्थी सुद्धा तिथं बसलेले आहेत, त्यांच्या टेंटचं काय झालं? मला काल त्या विद्यार्थ्यांनी फोन केला, सर आम्हाला न्याय मिळत नाही, जरांगे म्हणतो न्याय घेतल्याशिवाय जात नाही. आम्ही इथे उपाशी बसलोत. मला आझाद मैदानच्या पोलिसांना विनंती करायची आहे की आमचे पोलीस भरतीचे विद्यार्थी तिथे आहेत, खरं आणि इतर त्यांना कोणत्याच प्रकारची दुखापत होता कामा नये. ते टेंट एक एक रुपया जमा करून टेंट लावत असतात, तिथं बसत असतात. कुणीतरी मुजोरी करेल, कुणीतरी माजोरीपणा करेल आणि आमच्या कष्टकरी मुलांना तिथून उठवण्याचं धाडस कुणी करू नये असं देखील मी पोलिसांना आव्हान करतो.
मुख्यमंत्री दिसले, मुख्यमंत्री फडणवीस दिसले. त्यांचं म्हणणं असं होतं की ही शेवटची संधी आहे मुख्यमंत्र्यांना मराठ्यांचे हिरो व्हायची किंवा त्यांचं मन जिंकण्याचं.
एक लक्षात ठेवा, मुख्यमंत्री एका जातीचा नसतो. मुख्यमंत्री हे सर्वांकष सगळ्या जनतेचे असतात. आणि जरंग्या म्हणजे कायदा नाही, जरंग्या म्हणजे भारताचं संविधान नाही. भारताच्या संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जरंगेला कुणबी मराठा मराठा कुणबी करता येणार नाही. कुणबी मराठा मराठा कुणबी एक आहे करता येणार नाही. कुणबी मराठा एक आहे करता येणार नाही. कारण भारतीय संविधानाच्या आर्टिकल 144 खाली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन हा निर्णय दिलेला आहे. त्याच्यामुळे तशा प्रकारचा GR भारतातल्या कोणत्याच राजकीय पक्षाचा कोणत्याच राज्यामध्ये अशा प्रकारचा निर्णय होऊ शकत नाही. हे डंके की चोट पे सांगतो. काढलं तर त्या त्या GRची लीगल सँक्टिटी काहीच असू शकत नाही. तो <clears throat> काही मिनिट सुद्धा कायद्यासमोर उभा राहू शकत नाही. त्याचबरोबर जरंग्याची जी दुसरी मागणी आहे की सगळे सोयरे, ते सुद्धा मान्यच होऊ शकत नाही. तसा GRच निघू शकत नाही, तसा GRच निघू शकत नाही. कारण माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या जजमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने ॲफिनिटी टेस्ट, सर्वोच्च न्यायालयाने व्हिजिलन्स टेस्ट, सर्वोच्च न्यायालयाने सूक्ष्म कागदपत्रांचे जे आहे निरीक्षण, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याही पुढे जाऊन जरंगेला आणि जरंगेचे जे लोक आहेत त्यांना मला असं वाटतंय की माहिती आहे की अशा प्रकारची अधिसूचना निघू शकत नाही, कुणबी मराठा मराठा कुणबी एक होऊ शकत नाही. आणि त्याही पुढे जाऊन आपल्याच माध्यमामध्ये एका दैनिकामध्ये काल जे वृत्त आलं <clears throat> Sandeep Shinde साहेबांशी संबंधित त्यांच्या भाष्याच्या आधारे की जे गॅझेटरच्या आधारे आरक्षण देता येत नाही, कारण जरंगे ज्या प्रकारे खोटी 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 ओरड करत होता ते सुद्धा कालच स्पष्ट झालेलं आहे. ही हाऊस मौज आहे. हे आंदोलन म्हणजे स्पॉन्सर्ड आहे. हे आंदोलन म्हणजे तुम्हाला सांगतो, हे एका प्रकारे मालाफाईड इंटेन्शननी लोकांना एकत्रित म्हणजे कॉर्पोरेट पद्धतीने, म्हणजेच जेवढे कोणी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील, त्यांचे आमदार खासदार असतील, त्यांच्याकडल्या बँका असतील, कारखाने असतील, त्यांच्याकडल्या सहकारी संस्था असतील, त्या सगळ्यांची बेरीज करून गाड्या मोजा, त्या सगळ्यांची बेरीज करून खर्च मोजावा. कारण लक्षात ठेवा, आंदोलनाला पैसे कुठून येतात हे जर इतर संघटनांच्या बाबतीत तपासण्याची वेळ असेल तर ह्या जरांग्याच्या आंदोलनात हे लोक कसे आले, हे लोक कोणत्या वाहनांनी आणले, त्या वाहनाचा पैसा कुठून आला, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी देखील आम्ही मागणी करतो.
मराठे एकंदरीत जरांगे समर्थक आंदोलक मराठा मुंबईमध्ये शांततेत आले, मात्र एकंदरीतच जाम केलेला पाहायला मिळाला, मंत्रालय चौकामध्ये घोषणाबाजी करताना पाहायला मिळाले.
मी काय सांगितलं की दाखवायचे दात आणि खायचे दात ह्या जरांग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. दाखवायचे दात आणि खायचे दात या जरांग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. जरांग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला? का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला? का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होतं हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते थोडं दूर जा, थोडं दूर जा. ह्या सगळ्या मागचं धोतक काय? ह्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही. मी डंके की चोट पे सांगतो, मागणी करणं एक भाग आहे, परंतु मागणी ही मान्य होऊ शकत नाही. या अगोदर सुद्धा ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणले होते, मागणी मान्य होऊ शकली का? नाही होऊ शकली. तसंच ह्या सुद्धा संविधानातल्याच बाबी आहेत, संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण होतो. जसं ॲट्रॉसिटीचा कायदा जे ह्याच्यातून निर्माण झाला संविधानातून, तसंच आरक्षणाचा कायदा सुद्धा संविधानातूनच निर्माण होतो. संविधानाला फोडण्याची, संविधानाला बर्बाद करण्याची, संविधानाला तोडण्याची ही जरांग्याची कोशिश आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा भावांना, महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी भाऊ असतील, धनगर भाऊ असतील, बौद्ध भाऊ असतील, मातंग भाऊ असतील, त्याचबरोबर ओबीसीतले सगळे मायक्रो ओबीसी असतील, कुडमुडे जोशी असतील, ब्राह्मण भाऊ असतील, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, ही वेळ आहे आपण उभं राहण्याची, ही वेळ आहे आपण सरकारला सांगण्याची की अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरांगे सारख्या मागण्यांवर आरक्षण देण्याचा कायदा केलेला नाही.
त्यामुळं सगळ्यांनी आवाज दिला पाहिजे, आपापल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे सरकारला विविध मार्गानं. बौद्ध भावांना मला सांगायचंय, हीच ती शक्ती होती अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणणारी. डोळे उघडा, कानानी ऐका, वर्तन बघा आणि कायदेशीर आपण उत्तर द्या. सरकारला पत्र लिहा, सरकारला सांगा की ह्या जरांगेचं ऐकू नका आणि सरकारने सुद्धा हे जरांगेचं कोणतंच ऐकावं अशा मागणीतलं नाहीये. कारण जरांगेची आणखीन एक मागणी आहे. जरांगे एक मागणी मान्य करून उठून जाईल, कारण जे लोकांवर गुन्हे दाखल झाले होते अंतरवाली सराटीमध्ये ते कोण व्यावसायिक होते, कशाचे व्यावसायिक होते हे फार महत्वाचं आहे. रेती किती ब्रास, टिप्पर किती आणि त्यातले लोक किती, गुन्हे किती आणि तेवढं तरी सोबत घेऊन जाण्याचं धारिष्ट जरांगे दाखवू शकताय. तेव्हा ते गुन्हे सगळे पोलिसांवर हल्ला केलेले आहेत. ते गुन्हे जरांगेच्या अंतरवाली सराटीतील पोलिसांवर केलेले हल्ले आणि झाकीर नाईक आतंकवादी हरामखोर ज्या आझाद मैदानामध्ये त्यांनी ज्या प्रकारे पोलिसांना धारातीर्थ केलं, तर दोन्ही गुन्हे सारख्याच स्वरूपाचे आहेत. तेव्हा कोणताही गुन्हा वापस होता कामा नये, कोणत्याही प्रकारचे गुन्हे वापस घेता कामा नये, असं देखील विनंती आम्ही पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी, गृह विभाग यांना सुद्धा करत आहोत.
परवानगीनुसार आज 6 वाजतापर्यंत सोडणार नाही.
जरांग्या कायद्यापेक्षा मोठा नाही. मुंबईची लाईफ लाईन जर थांबवली जात असेल तर आता आम्ही तक्रार दिलेली आहे, वेळेची वाट पाहिली जाणार नाही. कारण बॉम्बे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण जे जे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण GT hospital त्याच भागामध्ये आहे, कारण सेंट जॉर्ज हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे. ॲम्ब्युलन्सची जी हे असते ये जा, त्याचबरोबर अति महत्त्वाचे व्यक्ती एम्बॅसीज आहेत, जॅपनीज एम्बॅसी आहे त्याच भागामध्ये, त्याच भागामध्ये इतर देशाचे एम्बॅसीज आहेत, ह्या सगळ्या त्याच भागामध्ये माननीय उच्च न्यायालय आहे, त्याच भागामध्ये सन्माननीय मॅजिस्ट्रल कोर्ट आहे, त्याच भागामध्ये स्मॉल कॉजेस कोर्ट आहे, त्याच भागामध्ये मानव अधिकार आयोग आहे, त्याच भागामध्ये लोकसेवा आयोग आहे, त्याच भागामध्ये वरिष्ठ आणि महत्त्वाची कार्यालय आहेत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, त्याच भागामध्ये तुम्हाला सांगतो नेव्ही, त्याच भागामध्ये ज्या प्रकारे म्हणजे मिलिटरीचे ऑफिसेस आहेत तेव्हा आणि सर्वाधिक आस्थापना, जागतिक आस्थापना म्हणजेच नेव्हीशी संबंधित आस्थापना, बिझनेसच्या संबंधित आस्थापना, त्याचबरोबर वेगवेगळ्या याच्या कंपनीज, एरोप्लेन कंपनीज त्यांची ऑफिसेस आहेत, आंतरराष्ट्रीय समुदाय आहे तिथे आणि हे सगळं ठरवून केलं जात आहे. तेव्हा हे तातडीनं हे सगळं जो काही चालवलेला म्हणजे बालिशपणा नाही आहे, हे ठरवून जे लोकांना वेठीस धरण्याचा कार्यक्रम आहे हे तातडीनं थांबला पाहिजे.
ओके.